Vasai Virar महानगरपालिकेला भटक्या कुत्र्यांवर तात्काळ कारवाईची नोटीस, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची आठवण. ॲडव्होकेट विल्यम फर्नांडिस. नागरी समस्या निवारण समितीचे निमंत्रक ॲडव्होकेट विल्यम फर्नांडिस यांनी वसई विरार सिटी म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे कमिशनर यांना पत्र देत शहरातील भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या समस्येबाबत तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या सुमोटो रिट पेटिशन क्रमांक 5/25 अंतर्गत 7 नोव्हेंबर 2025 रोजी दिलेल्या स्पष्ट निर्देशांची अंमलबजावणी तातडीने करण्याची विनंती या पत्रात करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. पत्रात नमूद केले आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशातील चॅप्टर 4.25 नुसार बसस्थानक, बस डेपो, रेल्वे स्टेशन, रुग्णालय, शाळा अशा गर्दीच्या सार्वजनिक ठिकाणी कुत्र्यांची उपस्थिती नसावी. अशा ठिकाणी आढळणारे भटके कुत्रे तात्काळ पकडून नेण्याचे आदेश दिलेले आहेत. आदेशाची अंमलबजावणी न करणाऱ्या अधिकाऱ्यावर कंटेम्प्ट ऑफ कोर्टची कारवाई होऊ शकते. कारवाईत अडथळा आणणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. प्राणी मित्रांच्या अडथळ्यांमुळे कारवाईला अडथळा. ॲडव्होकेट फर्नांडिस यांनी नमूद केले आहे की यापूर्वी प्राणीमित्रांकडून होणाऱ्या अडथळ्यांमुळे महानगरपालिका कारवाई करण्यास संकोच करत होती. मात्र आता सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशामुळे अशा कारवाईवर कोणाचाही विरोध ग्राह्य धरला जाणार नाही. कचरा उचलल्यानंतर पुन्हा पसरणारी अस्वच्छता. पत्रात हेही नमूद केले आहे की महानगरपालिकेकडून कचरा उचलल्यानंतर अनेक ठिकाणी कुत्रे कचरा पेट्या उलथवून कचरा रस्त्यावर पसरवतात. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरते, रोगराईचा धोका वाढतो, दिवसभर केलेली स्वच्छता व्यर्थ होते. म्हणून भटक्या कुत्र्यांवर कारवाई झाल्यास स्वच्छतेचे परिणामही अधिक काळ टिकतील, असे त्यांनी स्पष्ट केले. महानगरपालिकेकडून कारवाई का दिसत नाही? ॲडव्होकेट फर्नांडिस यांनी प्रश्न उपस्थित करत म्हटले आहे की शहरातील वाढत्या समस्यांच्या पार्श्वभूमीवरही महानगरपालिकेकडून कोणतीही ठोस कृती दिसून येत नाही. सर्वोच्च न्यायालयाचे आदेश हे सर्व नागरिकांसाठी बंधनकारक असल्याने वसई विरार पालिकेनेही तात्काळ पावले उचलावीत, अशी मागणी त्यांनी केली आहे. तातडीच्या मागण्या. नागरी समस्या निवारण समितीच्या वतीने पुढील ठिकाणांवर प्रथम प्राधान्याने कारवाई करण्याची मागणी. बस स्थानके, बस डेपो, शाळा व महाविद्यालये, रुग्णालये, रेल्वे स्टेशन, इतर महत्त्वाची गर्दीची सार्वजनिक ठिकाणे.